I I T Madras म्हणजेच Indian Institute of Technology Madras या ठिकाणी कॉम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग या फोर इयर बॅचलर ऑफ टेक्नॉलॉजीचं कट ऑफ किती आहे, all India ranking closing rank किती आहे. तर यामध्ये ओपन कॅटेगरीचा आपण ही जी माहिती बघतोय ही टू थाउजंड ट्वेंटी फोरची माहिती आहे, दोन हजार चोवीसचा हा कट ऑफ आहे. तर यामध्ये ऑल इंडिया सीट्स ओपन कॅटेगरीमध्ये जेंडर न्यूट्रल म्हणजे त्यामध्ये मुलं मुली येतात, तो ओपनिंग रँक होती सेवन्टी सिक्स आणि क्लोजिंग रँक आहे all India rank one hundred fifty nine. त्यानंतर ओपन कॅटेगरी फिमेल ओनली म्हणजे ते फक्त मुलींकरिता ज्या ओपन कॅटेगरीतील मुलींकरिता जागा आहे, तर मुलींकरिता ज्या जागा आहे ओपनिंग रँक होतं five hundred fifty eight, closing rank होतं seven hundred fifty seven. Computer science and engineering open कॅटेगरीतील physically handicap gender neutral तर फोर हा ऑल इंडिया रँकिंग होता क्लोजिंग रँक. त्यानंतर E W S gender neutral closing rank होता forty one. E W S female करिता क्लोजिंग रँक होता all India rank one hundred twenty nine. O B C non creamy layer gender neutral तर त्याकरिता क्लोजिंग रँक होता eighty two. O B C non creamy layer female only all India closing rank होता थ्री हंड्रेड फोर्टी थ्री. त्यानंतर computer science O B C three hundred forty three झाल्यानंतर पुढचं आता आपण पेज त्या ठिकाणी बघणार आहोत. Next computer science and engineering bachelor of technology O B C non creamy layer gender neutral closing rank four. त्यानंतर S C gender neutral S C general करिता sixty five closing rank, S C female करिता one hundred six, S C physically handicap general करिता एट पी. त्यानंतर एस टी जनरल करिता all India ranking twenty nine, S T female करिता सिक्स्टी एट. तर या पद्धतीने कॉम्प्युटर सायन्सचा हा कट ऑफ होता. तर ज्या विद्यार्थ्यांचा ऑल इंडिया रँकिंग हे एस टीमध्ये देखील हाय कट ऑफ गेलेला पाहायला मिळतोय sixty eight, twenty nine, S सीमध्ये देखील one hundred six, sixty five असे कट ऑफ गेलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर म्हणजेच ऑल इंडिया रँकिंग विद्यार्थ्यांचा असताना तसेच ओपन कॅटेगरीचा देखील क्लोजिंग रँक ओ जनरलकरिता वन हंड्रेड फिफ्टी नाईन आणि मुलींकरिता seven hundred fifty seven, open physically handicap open करिता फोर, ई डब्ल्यू एस करिता forty one, E W S करिता देखील one twenty nine, O B C करिता देखील eighty two, three hundred forty three पाहायला मिळतोय. तर अशा पद्धतीने जे विद्यार्थ्यांचं ऑल इंडिया रँकिंग या दरम्यान असेल तर आपल्याला I I T Madras म्हणजेच Indian Institute of Technology Madras जे भारतातील अत्यंत नावाजलेला I I टीपैकी एक आहे, तर ते आपल्याला मिळू शकतं. प्लेसमेंट देखील खूप छान आहे. कॉलेज अत्यंत नावाजलेलं आहे. स्टाफ वगैरे सर्व पूर्ण भारतामध्ये अत्यंत चांगला स्टाफ आपल्याला पाहायला मिळतोय. प्लेसमेंट खूप छान आहे. सर्व राहण्याची व्यवस्था, सेफ्टी पण आहे. तर या ठिकाणी आपल्याला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर निश्चित आपल्याला JEE MAIN पास करावं लागेल. JEE MAIN झाल्यानंतर JEE ADVANCE जेव्हा तुम्ही क्वालिफाय व्हाल तर त्या ठिकाणी I I टीमध्ये आपल्याला ॲडमिशन मिळतं. ऑल इंडिया रँकिंग या दरम्यान आपलं असणं गरजेचं आहे.